हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. तर आता अमेरिकेमध्ये दुसऱ्यांदा बर्फ प- पडला आहे, तर मी तो एक छोटासा व्हिडिओ काढून तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर खिडकीतूनच व्हिडिओ हा घेतलेला आहे. बघा, सायकल, कचऱ्याचे डबे हे म्हणजे पूर्णपणे असं बर्फामध्येच आहे. आतमधली जागा तेवढी सेफ व्यवस्थित राहते. हे झाडसुद्धा बघा कसं पूर्ण भरलेलं आहे. मी झूम करून दाखवते. आणि आता हा सकाळचा आहे, आता हा रात्रीचा बघा. तर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. मला वाटते अमेरिकेमध्ये आता सध्या संध्याकाळच्या सात वाजलेल्या आहेत. तर आता खूप असा थंडीचं वातावरण आहे, छोटा छोटा असा बर्फ पडत आहे. तर आमचे आहो बघा रोडच्या तिथं बर्फाच्या तिथं मीठ टाकत आहेत. तर पोतं किती डॉलरचं आणले हो पोतं?
तीस डॉलर.
तीस डॉलरचं पोतं आणलेलं आहे मिठाचं. कारण व्हिडिओ घेत आहे, पण बापरे देवा, खूपच म्हणजे असं थंडी लागत आहे बरं का. तुम्हाला दिसत असेल असं छोटा छोटा पडत आहे. आणि यांनी कप घेतलेला आहे चहाचा. बर्फ टा सॉरी मला बोलता येईना, बर्फच बोलते, एवढी थंडी लागते मीठ टाकण्यासाठी. कारण मीठ वगैरे जर असं टाकलं ना आपल्या दाराच्या समोर तर बर्फ असं जास्त बनत नाही, त्यामुळे मीठ टाकायचं काम चाललंय यांचं. आता इथं शेजारीच बघा, हे जरा लवकर आले होते कामावरून. कसली मीठ दाखवता का हो? आपल्या गावसारखं आहे का?
मोठं.
अच्छा, खाईसारखंच आहे वाटतं, आपल्या गावसारखंच मीठ आहे, मोठं मीठ. आणि मी बघा आले चप्पल घालून, पाय घसरतं इथं सगळं. दारात पण बर्फ असं छोटा छोटा पडलाय बघा, दिसतोय का तुम्हाला? आई गो ब. आणि तिथं शेजारी पण किती छान सजवलं होतं क्रिसमससाठी, तर तिथं पण कसा बर्फ पडलेला आहे. आता सध्या पडायला सुरुवात झाली आहे, तर एवढा थोडा दिसत आहे. आता संध्याकाळी एवढा दिसत नाहीये व्हिडिओमध्ये. तिकडं कशाला का तिकडं पण टाकायचंय, फक्त दारात टाकायचंय ना. तर बघा ही गाडी पण अशी असते अमेरिकेमध्ये, म्हणजे बर्फ पडणार आहे तर मीठ टाकायला वगैरे सुरुवात केली आहे. तीच आहे ना गाडी? ऐ ग,
ठीक आहे, ठीक.
हा मीठच टाकायला आली आहे, कारण रोडवरती फक्त मीठ टाकत जाते. रोडवरती मीठ टाकलं का रस्ता कसा साफ आहे असा राहतो. हे यांनी तर एवढं कांबरून घेतले आणि टाकतायत.
थंडी वाजते का?
जबरदस्त.
जबरदस्त. बोलाय पण वेळ नाही, एवढा जबरदस्त वाजते. इथे बघा मी झूम करून दाखवते. बापरे, माझा हात पण कसं पांढरं झालंय सगळं घराच्या वरती. रोड पण असे थोडे असे गाडीवरती पण बघा असं थोडं पडले. आता सकाळ मी व्हिडिओ मध्ये दाखवते सकाळ कसा येतोय ते. बापरे, तर बर्फ पण पाठीमागं पडलेला आहे. थंडी तर खूप लागत होती, तेवढ्यातनं पण बर्फ टाकला, आता झाडत आहेत. आणि ठीक इथं आणून ठेवला आता नंतरच्यासाठी.
तर तो रात्रीचा व्हिडिओ होता आणि आता सकाळ झाली आहे. सकाळी बघा यांनी सकाळ सकाळी लवकर गेले आणि ताजा ताजा बर्फ होता, त्यामुळे मस्त असा निघाला होता, कारण पूर्ण रात्रभर पडला त्यामुळे सकाळी निघाला. थोडा हाताने काढला, ग्लव्स घातलेत त्यांनी आणि पुन्हा मी पाणी नेऊन दिलं तर लगेचच निघाला. तर हे आता बाहेर चालले होते, मला म्हणत होते येतीस का तू?
बाय तर करा मला.
मी म्हटलं नको, जावा तुम्ही, एवढ्या थंडीत नको. आणि त्यांना काही सवय आहे बर्फामध्ये राहायची.
जावा.
मला तर अजिबात असं म्हणजे एवढं थंडी वगैरे म्हणजे असं हे होत नाही, खूपच ॲलर्जी आहे मला थंडीची. आणि आता ह्यांनी काय आतमध्ये जातील आणि हीटर वगैरे चालू करतील गरम गाडी होण्यासाठी. आणि इथं बघा रात्री मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तेव्हा एवढा बर्फ नव्हता आणि आता बघा किती बर्फ आहे. आणि रात्री ती गाडी आली होती ना, तर त्या गाडीने मीठ टाकलं होतं रोडने, त्यामुळे जास्त बर्फ काय रोडवरती नाही. आणि अमेरिकेमध्ये कसं आहे ना, बर्फ पडायचा अगोदरच कळतं, तर अगोदरच ती गाडी येते आणि पूर्ण रस्त्याने मीठ टाकून जाते. आणि पुन्हा हे गेले, ह्यांचा एक छोटासा व्हिडिओ घेतला. आणि ही बघा ह्या ह्या एक तर व्हाईट कलरची गाडी आहे, त्यातून व्हाईट बर्फ पूर्ण भरलेले आहे. पाठीमागच्या वेळेस पण मी व्हिडिओमध्ये दाखवले होते. ह्या गाडीचा मालक काय एवढं लक्ष मला वाटते देतच नाही, एवढी पूर्ण भरोस तोपर्यंत शांत बसते. आणि इथं बघा रस्त्यावर ह्या मालकाने अजिबात मीठ टाकलेलं नाही, त्यामुळे त्यांच्याच दाराच्या समोर असं मिठाचा थर, सॉरी बर्फाचा थर आलेला आहे. आणि आजूबाजूला बघा इकडं आता आम्हीच बघा रात्री ह्यांनी मीठ टाकलं होतं, तर पूर्ण दाराच्या समोरची असं रस्ता क्लीन आहे. आणि रात्री बघा गाडीवरती ह्या किती थोडा बर्फ होता, आता किती जास्त साठलेला आहे. तरी पण आमच्या खालच्या भाडकऱ्यांनी थोडासा मिठाचा पुडा नंतर आणला. आणि इथं बघा ह्या खुर्च्या पाक आतमध्ये आहे बरं का हे, तरीसुद्धा खुर्च्यांवरती एवढा बर्फ हवेनं आला आहे आतमध्ये.
पूर्ण असं म्हणजे थंडी तर एवढी जास्त आहे की बापरे खूपच. आणि इथं बघा त्यांनी नमक टाकलं होतं, त्यामुळे हलक्या हाताने जर हा बर्फ काढला तरीसुद्धा सहजासहजी निघेल. कचऱ्याच्या बादल्या तर ह्यावेळेस इकडंच ठेवल्या होत्या, मागच्या वेळेस खूप पॅक झाल्या होत्या. तर इथं बघा क्रिसमसचं मी रात्री दाखवलं तेव्हा असं थोडा बर्फ होता आणि आता सकाळी दाखवते तर एकदम असा कमी आहे. आणि हे फुलाची झाडं मला खरंच खूप आवडतात बरं का, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये आहेत हे फुलाची झाडं. क्रिसमस तर झाला पण हे आता काढतील आठवड्याभराने, लवकर काढत नाहीत. आणि पुन्हा मग दिवस तर दिसत नाही, सगळीकडं जिकडं बघावं तिकडं सगळं पांढरं पांढरं बर्फासारखं दिसत आहे. रोड, आबाळ, घराच्या समोर सगळं. आणि लोक पण ना थंडीमध्ये पण घरात नाही बसत, काही काम असेल तर त्यांना कशी सवय झालेली असते, त्यामुळे एवढ्या बर्फातसुद्धा कपडे फुल असे घालून जर्किंग वगैरे बर्फातले घालून बाहेर निघतातच, लहान मुलं असो मोठी माणसं असो. मी तर बस व्हिडिओ काढायपुरतीच बाहेर आलेली आहे, कारण खूप बर्फ पडला आहे आणि थंडी तर खूपच लागते. तर बघा झाडांना सुद्धा सोडलं नाही, एवढं झाडांवरती सुद्धा ब बर्फ पडलेला आहे. आणि हा घरावरचा आणि रो रोडवरचा काही वितळून जातो, पण घरावरचा आणि घराच्या पाठीमागच्या साईडचा ना बर्फ लवकर वितळत नाही. मला वाटते पाठीमागच्या वेळेस पडला होता त्यावेळेस तो बर्फ तीन चार दिवस तरी राहिला होता. तर ह्या वेळेस बऱ्यापैकी लोकांनी नमक टाकलं होतं रोडने, त्यामुळे लवकर असं म्हणजे रस्ता तरी मोकळं झालेले आहेत. तर यावर्षी तरी बघायला भेटला बर्फ. अमेरिकेला दोन तीन वेळा आली पण त्यावेळी मला काय बघायला भेटला नव्हता.